राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. माजी पेट्रोलियम मंत्री मुरली देवरा यांचे निधन. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्यासह 63 आमदारांचा ताफा नांदेड जिल्हा दौऱ्यावर. आमदार काळे यांच्या शिक्षक दरबारावर बहुजन शिक्षक महासंघाचा बहिष्कार. पेट्रोल डिझेल एकत्र झाल्याने मुक्रमाबादचा पेट्रोल पंप बंद. रुग्णवाहिकेत प्रसूती झालेल्या मातेचा बाळासह मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय पेट्रोलियम मंत्री मुरली देवरा यांचे आज पहाटे 3:25 दक्षिण मुंबईतील निवासस्थानी निधन झाले. देवरा यांच्या जाण्याने काँग्रेसने महाराष्ट्रातील एक जुना जाणता नेता गमावला आहे. देवरा यांच्या पार्थिवावर चंदनवाडी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. देवरा यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत मुंबई काँग्रेस कार्यालयात ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर ते तेथून दुपारी 2 वाजता त्यांची अंत्ययात्रा निघेल, अशी माहिती नसीम खान यांच्याकडून देण्यात आली. महाराष्ट्रात विशेष मुंबईतील काँग्रेस संघटनेवर मुरली देवरा यांचे सातत्याने वर्चस्व राहिले. देवरा हे 1981 ते 2003 असे तब्बल 12 वर्ष मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते. देवरा यांच्यामुळे दक्षिण मुंबई हा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जात होता. देवरा यांचा वारसा पुढे नेत असलेले मिलिंद देवरा यांनीही पित्याप्रमाणेच हायकमांडवर आपली छाप पाडली आहे. त्यामुळे मनमोहन सिंग यांच्या सरकारमधून देवरा यांनी विश्रांती घेतल्यानंतर मिलिंद देवरा यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली होती. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज आपल्या 63 आमदारांच्या ताफ्यासह नांदेड जिल्ह्याची दुष्काळी पाहणी करण्यासाठी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्यासोबत विधानसभेचे विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. आज सोमवारी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता नांदेड येथे त्यांचे आगमन होईल व राखीव 10:30 वाजता विष्णुपुरी धरणाची पाहणी करण्यासाठी विष्णुपुरीकडे जातील. त्यानंतर 11 वाजता विष्णुपुरी येथून बाबुळगाव येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी सुधा मोरे यांच्या कुटुंबियांना भेट देतील. त्यानंतर 11:30 वाजता बाबुळगाव येथून उस्माननगरकडे प्रयाण करतील. दुपारी 12 वाजता उस्माननगर येथे आगमन, 12:30 वाजता उस्माननगर कलंबर मार्गे लोह्याकडे जातील. दुपारी 1 वाजता लोहा येथे आगमन व आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या कार्यालयाला भेट देऊन लोहा येथून गंगाखेडकडे जातील, अशी माहिती आमच्या कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे.
शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी विधिमंडळात शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासंदर्भात कुठलेच प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत. उलट मागासवर्गीय शिक्षकांवर अन्याय करणाऱ्या संचालकाचीच बाजू त्यांनी घेतली. त्यामुळे आगामी निवडणुकीवर डोळा ठेवून जिल्हा परिषदमध्ये उद्या सोमवारी भरविण्यात येणाऱ्या शिक्षक दरबारावर बहिष्कार टाकणार असल्याचे, जेथे कुठलेच प्रश्न सुटत नाहीत अशा शिक्षक दरबाराला कोणत्याही शिक्षकाने उपस्थित राहू नये असे आवाहन महाराष्ट्र बहुजन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महासंघाच्या वतीने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलं आहे. या प्रसिद्धी पत्रकात पुढे असे नमूद करण्यात आले आहे की मागील सलग 2 निवडणुकीत आमदार विक्रम काळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मराठवाडा विदर्भातील मागासवर्गीय व बहुजन समाजातील शिक्षकांनी भरभरून मतांनी त्यांना निवडून दिले. परंतु त्यानंतर विधिमंडळात शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याऐवजी त्यांनी संचालकांच्या प्रश्नांनाच वाचा फोडण्याला नेहमी प्राधान्य दिले. हे त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवरून दिसून येते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मुक्रमाबाद येथे इंडियनचा पेट्रोल पंप असून हा पेट्रोल पंप मागील 4 दिवसांपासून बंद आहे. गुरुवारी पेट्रोल पंपाच्या असलेल्या साठ्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल एकत्र झाल्याने पेट्रोल डिझेल वितरणात त्रुटी अजून आल्या. त्यामुळे मुक्रमाबादच्या नागरिकांना पेट्रोल घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. जवळपास पेट्रोल पंप उपलब्ध नसल्याने पैशाचा आणि वेळेचा अपव्यय होत आहे, अशी माहिती आमचे मुक्रमाबादचे वार्ताहर लोणकर यांनी दिली आहे. हातगाव तालुक्यातील येवती येथील गंगाबाई संजय सातलवाड हीच पहिल्या 3 मुली व 1 मुलगा असे अपत्य आहेत. पाचव्यांदा गरोदर असलेल्या गंगाबाईला एका रुग्णवाहिकेतून प्रसूतीसाठी हातगावहून नांदेडकडे आणल्या जात होते, परंतु अतिवेदना होऊन महिलेने रुग्णवाहिकेतच बाळाला जन्म दिला. दुर्दैवाने बाळाचा जन्मताच मृत्यू झाला. सदर घटना घडल्यानंतर ती रुग्णवाहिका हातगाव येथील रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी परतली. हातगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना गंगाबाईला अतिरक्तस्राव होत असल्यामुळे त्याच रुग्णवाहिकेत नांदेडकडे आणल्या जात होते, परंतु दुर्दैवाने त्या मातेचाही रस्त्यातच मृत्यू झाला. आज असणारे काही वाढदिवस: रांजण तुंगेवार, संस्कृती शिराणे, दीपसिंग फौजी, धोंडीबा नेर्लीकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नायगाव येथील जुन्या पिढीतील प्रतिष्ठित व्यापारी नागनाथ त्र्यंबक गजेवार यांचं निधन झालंय. मृत्यूसमयी ते 91 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात 2 मुले, सुना, नातू असा मोठा परिवार आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. माजी पेट्रोलियम मंत्री मुरली देवरा यांचे निधन. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्यासह 63 आमदारांचा ताफा नांदेड जिल्हा दौऱ्यावर. आमदार काळे यांच्या शिक्षक दरबारावर बहुजन शिक्षक महासंघाचा बहिष्कार. पेट्रोल डिझेल एकत्र झाल्याने मुक्रमाबादचा पेट्रोल पंप बंद. रुग्णवाहिकेत प्रसूती झालेल्या मातेचा बाळासह मृत्यू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.